नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बघा आता कामगारासाठी शासन नवनवीन योजना काय करत आहे, आखत आहे, राबवत आहे आणि त्यामध्ये ज्याची नोंदणी किंवा रिन्युअल चालू आहे अशा बांधकाम कामगारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या विवाहासाठी शासन काय करत आहे, तीस हजार रुपये देत आहे. म्हणजे अविवाहित बांधकाम कामगारांनी जर नोंदणी केलेली असली, त्यानंतर मग त्यांचा जर त्या कामगाराचा विवाह झाला तर त्यासाठी शासन काय करत आहे, तीस हजार रुपयाचं अनुदान स्वतःच्या विवाहासाठी, म्हणजे कामगाराचा स्वतःचा विवाह झाला ना त्यासाठी तीस हजार रुपये इतकी रक्कम शासन काय करत आहे, त्यांच्या खात्यावर अदा करत आहे. मग जे कामगार पात्र असतील, जे अविवाहित असतील आणि स्वतःच्या विवाह झालेला असेल तर एक वर्षाच्या आतमध्ये काय करायचं आहे, हे अनुदान आपल्यास घ्यायचं आहे, मिळवायचं आहे. तर ते अनुदान आपल्याला घ्यायचं म्हटल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स, त्यानंतर बांधकाम कामगाराची पावती किंवा कार्डाची झेरॉक्स प्रत, त्यानंतर ग्रामपंचायतचं विवाह प्रमाणपत्र, त्यानंतर शंभरच्या बॉन्डवर प्रथम विवाह झालेलं प्रमाणपत्र, आपलं प्रमाणपत्र म्हणता येईल. आपला पहिला विवाह झाला आहे असं शंभरच्या बॉन्डवर नोटरी करून काय करावं लागतं, घ्यावं लागतं. प्रथम विवाहाचं प्रमाणपत्र असं म्हणतात त्याला, शंभरच्या बॉन्डवर. त्यानंतर लग्नातला हार घातलेला फोटो आहे का नाही, दोघांच्या जोडीचा एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातलेला फोटो, एवढे कागदपत्र काय होतात, लागतात. ग्रामपंचायतचं विवाह प्रमाणपत्र, त्यानंतर लग्नपत्रिका, त्यानंतर कामगार पावती, त्यानंतर लग्नामध्ये हार घातलेला फोटो जोडीचा, त्यानंतर एवढेच कागदपत्र, जास्तीचे कागदपत्र वगैरे लागत नाहीत. आणि हे कागदपत्र घेऊन मग आपलं जे कार्यालय आहे जवळचं त्या कार्यालयामध्ये जायचं आहे आणि कार्यालयामध्ये जाऊन मग आपण काय करायचं आहे, ऑनलाईन प्रोसेस करायची आहे. तिथं ऑनलाईन प्रोसेस वगैरे होते, सध्या पण चालू आहे. तुम्ही काय करू शकता, ते करून घेऊ शकता. आणि काय ना ऑनलाईन प्रोसेस झाल्यानंतर मग तालुका लेवलला जे ऑफिस आहे तिथं ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्यानंतर मंजुरी मिळते, मंजुरीचा मॅसेज वगैरेही येतो आणि त्यानंतर मग आपल्याला रक्कम जी आहे ती खात्यावर आपल्या अदा केली जाते. असं वि थोडीशी मोठी प्रोसेस आहे, ल लांबची प्रोसेस आहे, पण काय केली जाते, शंभर टक्के रक्कम आपल्या खात्यावर काय केली जाते, वर्ग केली जाते, ते येते आहे. कामगाराचे हे जे पैसे आहेत ना, मंडळामार्फत जेवढ्या योजना येतात आपण पाहत आलेला आहे, तो बऱ्याच योजनेचाही लाभ घेतलेला आहे. त्या सर्वच योजना काय होतात, कामगारांना मिळतात, त्याचा लाभही मिळतो. त्यामुळं थोडासा वेळ लागतो, थोडासा टाईम जातो. खूप मोठी प्रोसेस, लांबची प्रोसेस असते ही. सर्व व्हेरीफाय वगैरे कागदपत्र झाले जातात, पाहिले जातात. त्यानंतर थोडंसं ला टाईमच घेतात हे, पण शंभर टक्के काय होते जातात, ह्या योजनेचा लाभ मिळतो. मग जे शेतकरी अविवाहित, आपलं जे कामगार अविवाहित आहेत, अशा सर्व कामगारांनी काय करायचं आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. जे पात्र आहेत त्यांनी घ्यायचं आहे. ज्यांचं रिन्युअल नोंदणी चालू आहे अशांना काय होणार आहे. आणि प्रथम विवाहालाच फक्त पहिल्या विवाहासाठी ह्याचे पैसे मिळतात. नंतर दुसरा विवाह वगैरे झाला तर ह्याचं काय मिळत नाही. पहिल्या विवाहासाठी फक्त तीस हजार रुपये मिळतात. एवढा लाभ काय करता येतो, घेता येतो. त्यानंतर मग बाकी जे ला स्कॉलरशिप वगैरे असेल, इतर लाभ असतील ते, त्यानंतर घरकुलचे लाभ असतील, हे वेगवेगळे लाभ आहेत. तुम्ही ते सुद्धा काय करू शकता, घेऊ शकता. कामगारासाठी अशा अनेक योजना आहेत. मग त्यानंतर आरोग्याचे असतील वगैरे वगैरे, ऐका नाही, अशा भरपूर मोठ्या प्रमाणावर योजना आहेत. तुम्ही काय करू शकता, त्याचा लाभ वगैरे उचलू शकता, घेऊ शकता. पण ही एक लग्नाची योजना चांगली आहे. तर जे कामगार आहेत त्यांच्यासाठी तीस हजार रुपये येतात. तुम्ही काय करू शकता, त्याचा लाभ उचलू शकतात. ज्यांना काही आणि अडीअडचण असं वाटत असेल काही कागदपत्राची, त्याची तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यावर सोल्युशन सांगितलं जाईल. सर्व काही माहिती वगैरे चांगल्या पद्धतीची काय केली जाईल, आपणासपर्यंत पोहोचली जाईल. कोणाला काही अडीअडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. काहीही अडचण नाही, सगळं काही तुमच्या प्रश्नाची उत्तरं आपण दिले जातील. व्हिडिओ वगैरे आवडल्यास काय करायचं आहे, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.